नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते. मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल मधून चोरीला गेलेल्या बाळाचा अखेर लागला शोध. बाळ चोरणाऱ्या महिलेला अठ्ठेचाळीस तासाच्या आत ठोकल्या बेड्या. महात्मा गांधी चौकी पोलिसांना यश. मिरज शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची हकलपट्टी करावी. डॉक्टर महेश कुमार कांबळे गर्भपात चोरी प्रकरणी पीडित कुटुंबाची भेट घेत रुग्णालय कारभाराची चौकशीची केली मागणी. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींशी बोलताना डॉक्टर महेश कुमार कांबळे काय म्हणाले पाहूयात.
नाव सांगू?
हा, नुसतं नाव सांग.
मी डॉक्टर महेश कुमार कांबळे, समस्त आंबेडकरी समाजाचं एक अ, सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. शास मिरजेच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये तीन मे दोन हजार पंचवीस रोजी अतिशय निर्दयी आणि निंदनीय घटना घडलेली आहे. अल्दर नावाच्या आमच्या एका माऊलीचं तीन दिवसांचं लेकरू या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामधून चोरीला जातं आणि ह्या सिव्हिल प्रशासनाला ते कळत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या या वैद्यकीय मंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, यांनी यांचे डोळे उघडणं गरजेचं आहे की आपण या शासकीय रुग्णालयामध्ये पन्नास पन्नास सिक्युरिटी गार्ड महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सच्या नावानं जे इथं आपण दिलेले आहात, त्यांना तुम्ही पोचताय. प्रत्येकाला तीस चाळीस हजार पगार आहे. वर्षाकडे दोन अडीच कोटी रुपये पगार यांच्यावर उधळला जातो. जी बाळ चोरी करणारी महिला आहे, दोन दिवस आधी त्या महिलेंच्या डिलिव्हरीच्या पश्चात विभागामध्ये राहती, तिचं कोणतंही पेशंट नसताना राहती, वास्तव्य करते, तिथल्या नातेवाईकांशी बोलती चालती. पण या सिक्युरिटी गार्ड असतील तिथले किंवा स्टाफ नर्सेस असतील, ब्रदर असतील, या सगळ्यांच्या लक्षात का येत नाही?